शेगावात धर्मवीर संभाजी महाराज जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न. शेगाव शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात छत्रपती संभाजी महाराज स्मारक समिती, भारतीय जनता पार्टी तसेच विविध हिंदूवादी संघटनांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य, धर्मनिष्ठा आणि स्वराज्य रक्षणासाठी दिलेल्या बलिदानाचे स्मरण केले. त्यांच्या जीवनगाथेतून प्रेरणा घेऊन नव्या पिढीने राष्ट्रप्रेम आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवावी, असे आवाहन त्यावेळी करण्यात आले. छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा देऊन परिसर दुमदुमला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली व डीजेच्या तालावर तरुण थिरकताना दिसले. या अभिवादन कार्यक्रमामुळे शेगाव शहरात राष्ट्रभक्तीचा आणि सामाजिक ऐक्याचा संदेश प्रसारित झाला.
हिंदू धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची 369वी जयंती आहे. त्यानिमित्त सर्व भारतीय जनता पार्टी शेगाव शहर तसेच भारतीय जनता पार्टी शेगाव ग्रामीणच्या वतीनं आणि हिंदू धर्माचे बद्दल आस्था असणाऱ्या सर्व युवकांनी आजचा हा कार्यक्रम छत्रपती संभाजी महाराज चौक, शेगाव येथे आयोजित केला आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू धर्माकरता बलिदान दिलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या शरीराच्या असंख्य वेदना असतानासुद्धा त्यांनी धर्म सोडला नाही आणि त्यांची जी प्रेरणा आहे, त्यांच्या मृत्यूनंतरसुद्धा हे महाराष्ट्रातलं हिंदवी स्वराज्य हे पोरकं झालं होतं, परंतु छत्रपती संभाजी महाराजांचा त्याग आणि त्यांची प्रेरणा एवढी दैदिप्यमान होती की त्या प्रेरणेतून असंख्य वीर उभे राहिले आणि या हिंदवी स्वराज्याचं रक्षण केलं आणि त्या मुघल सत्तेला चोख प्रत्युत्तर दिलं. आणि आज हा जो महाराष्ट्रात आणि तसेच देशात छत्रपती संभाजी महाराजांचं जे नाव आहे ते जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत अढळ राहील, एवढं मी या निमित्तानं सांगू इच्छितो.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज शेगाव शहरामध्ये छत्रपती छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने हा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाकरिता सर्वच हिंदू समाज बांधवांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद देऊन छत्रपती संभाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करावी, असे आवाहन मी छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने सर्व समाज हिंदू बांधवांना करत आहे.